करिअरच्या सुरुवातीला अभिनेत्री कंगना रनौत हिच्या नावाची चर्चा अनेक सेलिब्रिटीजसोबत झाली, पण कंगना हिचं कोणतंच नातं लग्नापर्यंत पोहोचलं नाही. बॉलिवूडमध्ये स्वतःची ओळख निर्माण करत असताना कंगना हिच्या नावाची चर्चा अभिनेता ऋतिक रोशन याच्यासोबत रंगू लागली. ब्रेकअप नंतर दोघांनी एकमेकावर आरोप केले आणि अखेर दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. ऋतिक सोबत ब्रेकअप झाल्यानंतर कंगना हिने स्वतःपेक्षा वीस वर्ष मोठ्या अभिनेत्याला डेट करण्यास सुरुवात केली. तो अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून अभिनेता आदित्य पंचोली आहे. पण आदित्य सोबत देखील अभिनेत्रीचं नातं फार काळ टिकलं नाही. कंगना हिने आदित्यवर अनेक गंभीर आरोप केले. कंगनाने आदित्यवर मारहाण केल्याचा आरोप केला. प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं होतं. अभिनेत्री फक्त सतरा वर्षाची असताना आदित्य याने कंगनाला मारहाण केली होती. एकमेकावर आरोप प्रत्यारोप केल्यानंतर कंगनाची बहीण रंगोलीने आदित्य पंचोलीवर कंगनाकडून एक कोटी रुपये उकळण्याचा आरोप केला होता. विवाहित अभिनेत्यासोबत असलेल्या नात्यावर कंगना म्हणाली की तो माझ्या बापाच्या वयाचा होता. त्याने मला जमिनीवर जोरात आपटलं, ज्यामुळे मी जखमी झाले होते. मी रक्तबंबाळ अवस्थेत होते. सतरा वर्षाची असताना त्याने माझ्यावर अत्याचार केले, असं देखील ती म्हणाली होती. या घटनेवर आणखीन बोलताना कंगना म्हणाली होती की मी फक्त सतरा वर्षाची होते. त्याने माझ्या ड्रिंकमध्ये ड्रग्ज मिक्स केले आणि कारमध्ये माझ्यावर बलात्कार केला. नको त्या अवस्थेत माझे फोटो काढले आणि मला ब्लॅकमेल करत राहिले. आदित्य आणि जरीनानेही कंगनावर मानहानीचा खटला दाखल केला होता. कंगनानेही केस दाखल केली होती. सांगायचं झालं तर आदित्य आणि कंगना यांनी एकमेकांना अनेक वर्ष डेट केलं. दोघांमध्ये तब्बल एकवीस वर्षाचं अंतर होतं. तेव्हा कंगना बॉलिवूडमध्ये करिअरला सुरुवात करत होती. तेव्हा कंगना आदित्य यांच्या नात्याच्या चर्चांना सर्वत्र उधाण आलं होतं. पण ब्रेकअप नंतर आदित्य पंचोली याने अभिनेत्रीवर अनेक गंभीर आरोप लावलेत.